Shri Swami Samarth. Instant Khaman Dhokla recipe. Dhokla बनवण्यासाठी सगळं साहित्य एका मापात घेणं खूप महत्त्वाचं असतं. इथे मी हे दोनशे ग्राम बेसन घेतलेलं आहे आणि आता हे बेसन मी प्रथम चाळून घेणार आहे. आणि आता बेसन चाळतानाच त्यात मी एक पाव टीस्पून एवढी हळद घालणार आहे. पीठ चाळताना मी ह्या चमच्याने, जे मेजरमेंटचा स्पून आहे त्याच्यानेच मी हे एकत्र करते, म्हणजे मग ते उडत नाही. आता ह्याच्यात चवीनुसार मीठ घालूया, दीड टेबलस्पून साखर घालूया. आता त्याच्यामध्ये आपण वन टीस्पून एवढं सिट्रिक ॲसिड म्हणजेच लिंबू फूल घालायचे. ढोकळ्याचं पीठ भिजवत असतानाच इथे मी पाणी तापवायला ठेवलेलं आहे, त्याच्यावर चाळण ठेवलेली आहे आणि एका ताटामध्ये मी हे बनवणार आहे. त्याला मी आता तेल लावून घेते. दोनशे ग्राम बेसनला वन सेवन्टी एम एल एवढं पाणी घ्यायचं आहे आणि आता थोडं थोडं पाणी घालून हे सगळं पीठ चांगलं एकत्र करून घ्यायचं. हे बेसन चांगलं एकजीव व्हायला पाहिजे, छान ते फेटून घ्यायचे आपल्याला. छान झालं बघा, एकत्र दिसते किती सुंदर झालंय, कुठेच त्याची गुठळी बनलेली नाही. अतिशय सुंदर प्रकारे हे एकजीव झालेलं आहे. आता ह्या पिठामध्ये आपण एक टीस्पून खायचा सोडा घालायचा आहे आणि आता सगळे एकत्र करून घ्यायचे. आणि आता हे लगेच आपलं गरम जे भांडं आहे ना ढोकळा शिजवायचं, त्यात लगेच हे पोर करायचं, ओतायचे. आणि आता झाकण ठेवायचं आणि दहा मिनटं हा ढोकळा शिजायला द्यायचा. शिजवून घेऊया. चला, आपला ढोकळा शिजतोय तोपर्यंत आपण इथे साखरेचं पाणी तयार करून घेऊया. हं? दीड टीस्पून एवढी ही साखर घालूया. अर्धा कप पाणी ठेवलेलं आहे. हे पाणी आपलं झालेलं आहे तयार साखरेचं, हे आता काढून घेऊया आणि ह्यातच मग आपण फोडणी करूया. दहा मिनटं झालेले आहेत. आता आपला ढोकळा शिजलाय का बघूया आपण. वा, छान शिजलेला आहे बघा. बघा अजिबात चिकटत नाहीये. आता आपण ह्याची फोडणी तयार करूया. फोडणीचं भांडं ठेवलं आहे, त्यात आपण आता तेल घालूया. आता ह्याच्यात आपण मोहरी घालूया आणि मोहरी चांगली तडतडली की गॅस बंद करायचा. आता कढीपत्ता घालायचा आणि ह्या मिरच्या घालायच्या. त्यामध्ये आता तेल घालायचं आणि झाकण ठेवायचं, म्हणजे ती फोडणी दडपून घ्यायची. बघा छान ढोकळा शिजलेला आहे, अगदी मऊसूत झालेला आहे, कुठे चिकटत नाहीये. आता हा ढोकळा चारी बाजूने सोडून घेऊया आपण. पाणी सुटतंय बघा. आणि ह्याचे पीसेस करूया. आणि आता ह्याच्यावर आपण जे साखरेचं पाणी बनवलं होतं ते घालून घ्यायचं आहे. ह्याच्यामुळे काय होतं तर ढोकळा ना काही वेळाने कसं तो घशात अडकतो ना, तसा अडकत नाही हा. आणि आता ह्याच्यावर ही फोडणी घालायची. दडपून ठेवलेली मिरची किती छान दिसते बघा. आता आपण हे पीसेस काढून घेऊया. बघ किती छान झालं, जाळी दिसते का तुम्हाला? किती सॉफ्ट झालेला दिसतोय का तुम्हाला? हा असा दाबला जातोय बघा.
तर असा हा आपला ढोकळा तयार आहे, नक्की करून बघा.